येथील ज्ञानप्रसारक संस्थेच्या सभासद संख्येचा निकाल अखेर जाहीर झालाय. यामध्ये किती सभासद पात्र किंवा किती सभासद अपात्र याचा गोंधळ होता. दोन हजार एक या वर्षाच्या आतील सभासद हे कायदेशीर आहेत, तर सन दोन हजार एक या वर्षाच्या आतील अनुक्रमे एक ते सत्तावीस सभासद यामधील ज्यांनी आपले राजीनामे दिले त्या सभासदांचे राजीनामे स्वीकारण्यात आले. काही सभासदांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. त्यामुळे ज्ञानप्रसारक मंडळ या संस्थेचे सभासद डॉक्टर प्रताप बाबुराव पवार, रामदास गणपत खताळ, बाळू गंगाधर आहेर, उषा बाबुराव पवार, पंडित हरी खताळ, गंगाधर तुकाराम आहेर, सत्यभामा रामदास खताळ, लक्ष्मण फकीरा पवार, वाल्मिक पोपट कदम, संजय शंकर सोमासे हे सभासद कायम करण्यात आले. ज्ञानप्रसारक मंडळ संचलित डॉक्टर प्रताप बाबुराव पवार यांनी डॉक्टर बाबुराव फकीराव चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत असलेली श्री नेताजी सुभाषचंद्र बोस गुरुकुल वाहेगाव साळ, तालुका चांदवड येथे ही संस्था सुरू केली. ही देखील अतिशय उत्कृष्टरित्या त्यांनी चालवली. याबाबत अधिक माहिती त्यांनी Star twenty four fast न्यूजशी बोलताना दिली. पाहूया आपण डॉक्टर प्रताप पवार यांनी दिलेली ही माहिती.
नमस्कार, मी डॉक्टर प्रताप बाबुराव पवार. पुनश्च ज्ञान प्रसारक मंडळ ह्या संस्थेचा मोठा निकाल लागलेला आहे. आज रोजी ज्ञान प्रसारक मंडळ ह्या संस्थेचा सर्व तपासणी करून या संस्थेचे कायदेशीर सभासद कोण आहे हा निकाल दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या संस्थेमध्ये संभाजी पवार व इतर त्यांनी बनवलेले सभासद ह्या संस्थेचे कोणीही नाही आणि त्यांनी या संस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचा कारभार करू नये हे याच्यातनं स्पष्टपणे लक्षात येतं. आज रोजी लागलेल्या निकालामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, अहवालातील सभासदांच्या तक्त्यातील अनुक्रमे एक ते सत्तावीस या सभासदांपैकी अनुक्रमे आठ ते नऊ वर नमूद सभासदांचे सभासदत्व रद्द करण्यात आलेले आहे. बारा, सतरा, एकवीस, चोवीस यांनी राजीनामा दिलेला आहे. याबाबत निरीक्षक यांनी कव्हर रायटिंग वगैरे असे त्रुट्या दर्शवल्या होत्या, पण त्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण करत नाही. शिवाय सदर अनुक्रमे एक ते सत्तावीस पैकी काही सभासद मयत झालेले आहे. अशा प्रकारे निरीक्षक चौकशी मध्ये नमूद सभासदांच्या तत्कालीन तक्त्यामधील एक ते सत्तावीस पैकी सभासद रद्द केलेले, सभासदांचा राजीनामा दिलेला व मयत सभासद वगळण्यात आलेले आहे आणि सभासद बाकीचे सभासद हे वैध सभासद असल्याचे निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. परंतु पुढे देखील असं साहेबांनी ऑर्डरमध्ये दिलेलं आहे, अनुक्रमे अठ्ठावीस ते फिफ्टी सिक्स हे सभासद वैध नसल्याचे निष्कर्ष नोंदवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे ह्या संस्थेमध्ये फक्त एक ते सत्तावीस सभासद आहे. ह्या एक ते सत्तावीस सभासदांमध्ये ज्यांचे राजीनामे मंजूर आहे, ज्यांचे जे मयत झालेले आहे, ज्यांना ज्यांचं सभासदत्व रद्द करण्यात आलेलं आहे, हे या संस्थेमध्ये वगळण्यात आलेले आहे. आता हे कोण आहे हे मी तुम्हाला सांगतो. या अहवालामधील अनुक्रमे दोन मारुती पवार, चार लहानू पवार, पाच रामदास गणपत खताळ, सात सहा कारभारी फकीरा पवार, बाळू गंगाधर आहेर, सौ उषा बाबूराव पवार, पोपटरावबा कदम, पंडित हरी खताळ, भीमराव गणपत खताळ, गंगाधर तुकाराम आहेर, निवृत्ती देवराम पवार, सत्यभामा रामदास खताळ, लक्ष्मण फकीरा पवार, डॉक्टर प्रताप बाबूराव पवार, वाल्मिक पोपट कदम, संजय शंकर सोमासे हे सत्तावीस पर्यंत सभासद आहेत. अठ्ठावीस पासून संभाजी साहेबराव पवार ते त्यांनी बनवलेले धोंडीराम लक्ष्मण कडनोर फिफ्टी सिक्स हे सगळे सभासद संस्थेचे नसल्याचे पूर्ण आदेशात दिलेले आहे. त्यांना सभासद म्हणून ग्राह्य धरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तथाकथित या व्यक्तींनी कधीही ज्ञान प्रसारक मंडळ संबंधात शिक्षक असो, कोणी शिपाई असो, शाळेतील पालक असो किंवा लोक असो, कोणीही यांच्याकडे कुठल्याही या संस्थेबाबत कारभाराबाबत धाव घेऊ नये ही सगळ्या लोकांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानाचा दीप लावून जगातील अंधकार दूर करणारी अशी अविरतपणे काम करणारी संस्था म्हणजे ज्ञानप्रसारक मंडळ संस्था येवला, चांदवड आणि नांदगाव या ठिकाणी या संस्थेच्या शाखा कार्यरत आहेत. अविरतपणे ज्ञानदानाचं काम करणारी ही संस्था ज्ञानप्रसारक मंडळ धर्मादाय आयुक्त यांनी या संस्थेची नोंदणी केली. संस्थेचे एकूण नोंदणीकृत किती सभासद आहे याबाबत वाद सुरू होता. या वादावर आता पडदा पडलाय. तर या संस्थेचे सभासद ज्यांनी राजीनामे दिले त्यांना अपात्र करत उर्वरित सदस्यांना कायम करण्यात आलंय. Star twenty four fast news साठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.